घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागात आपण बघणार आहोत की इथे मात्र आता ऋषिकेशला खूप टेन्शन आलेलं असतं की सारंग आता कधी सापडेल, कसा सापडेल. परंतु तो ज्या व्यक्तीला गाडीत मदतीसाठी घेऊन येतो त्याच्या तोंडावर ब्लँकेट असल्यामुळे इथे ऋषिकेशला कळत नाही. परंतु नंतर आता हॉस्पिटलमध्ये त्याला पोहोचवल्यानंतर डॉक्टर चेकअप करता आणि ऋषिकेश इथं खूप काळजीत असतो की माझा सारंग कुठे असेल. दुसरीकडे मात्र आता जानकीसुद्धा देवाशी वाद घालत असते की आज तुझी आणि माझी दोघांची परीक्षा आहे, मी केलेल्या भक्तीची परीक्षा आहे आणि असं फळ तू आम्हाला देऊ शकत नाही. तर इकडे मात्र आता ज्यांनी सारंगला घेऊन आलेलं असतं त्यांना डॉक्टर सांगतात की यांची तब्येत खूप सिरियस आहे, मोठ्या हॉस्पिटलमध्ये हलवावं लागेल. दुसरीकडे जानकी देवासमोर बसलेली असते, तेवढ्यात लाईट जाते आणि ऋषिकेशचा हात सारंग पकडतो आणि पुन्हा लाईट येते. इकडे आता देवही जानकीचं म्हणणं ऐकतो आणि तो प्रसाद म्हणून फूल तिच्या समोर टाकतो. इकडे मात्र आता सारंगला ऋषिकेश बघतो आणि त्याला खूपच मोठा धक्का बसतो की सारंग त्याच्या समोर असतो. ज्या व्यक्तीला त्यांनी गाडीत घालून आणलेला असतो तो दुसरा तिसरा कोणी नसून सारंगच असतो. हे बघून ऋषिकेशला खूप आनंद होतो आणि तो आता सारंग सापडला ही गोष्ट घरी कळवतो. परंतु हॉस्पिटलमध्ये जानकी सौमित्राला घेऊन येते, कारण की सारंग आणि सौमित्राचा ब्लड ग्रुप सेम असल्यामुळे सौमित्र त्याला ब्लड देऊन वाचवतो. आता मात्र घरी निघण्याची वेळ येते तर जानकी सौमित्राला घरी चलायला आग्रह करते, परंतु तो नकार देतो. पण जानकी म्हणते यापुढे असं होणार नाही, माझ्यावर विश्वास ठेवा आणि तुम्ही घरी चला, असं म्हणून ती सौमित्राला घरी घेऊन जाते. इकडे मात्र ऐश्वर्या सगळं बोलणं ऐकते आणि ती मनाशी म्हणते की ही जानकी मुद्दामून करते आणि आता डोक्यात जायला लागली आहे माझ्या, हिला माहीत आहे आणि आता मुद्दामूनच ती सौमित्राला घरात घेऊन येणार मला त्रास द्यायला, बघतेस ना कशी तो त्या घरामध्ये राहणार ते, असं म्हणून ती स्वतःशीच बोलत असते. इकडे मात्र पुढील भागात आपण बघणार आहोत की आता सारंगला घरी आणलेलं असतं आणि सारंगचं औक्षण करून स्वागत करणार यासाठी जानकी पुढे येते. तेवढ्यात तिला सुमित्रा अडवते आणि ती म्हणते तू थांब ऐश्वर्या, तू ये ग पुढे. हे ऐकून घरच्यांना खूप नवल वाटतं, परंतु सारंगसुद्धा त्याच्या आईला अडवतो आणि सडेतोड उत्तर देतो की नाही ऐश्वर्या, तुम्ही थांबा, वहिनीलाच मला ओवाळू दे. हे ऐकल्यावर मात्र आता ऐश्वर्या आणि सुमित्राला खूपच मोठा धक्का बसतो. पुढे सारंग सांगू लागतो की आज मी जे काही आहे त्या ट्रेनच्या अपघातातून मी जसा काही वाचलो आहे ते फक्त वहिनीमुळेच वाचलेलो आहे. हे ऐकल्यावर मात्र आता ऐश्वर्या आणि सौमित्राला खूपच आश्चर्य वाटतं, परंतु सारंग असं का बोलत आहे हे जानकीला सुद्धा कळत नाही, म्हणून तिला सुद्धा खूपच आश्चर्याचा धक्का बसतो. परंतु आता ऐश्वर्या मात्र पुन्हा एकदा नाराज होते की ती एवढी मेहनत करून सुद्धा सारंग पुन्हा पुन्हा दादा वहिनीचेच गुणगान गातो आहे. इकडे मात्र सुमित्रालाही कळत नाही, आपण एवढे प्रयत्न करून सुद्धा सारंग आपलं किंवा ऐश्वर्याचं नाव न घेता जानकीलाच का आवाज देतो आहे. त्यामुळे तीही विचारात पडते आणि ऐश्वर्याचा मात्र राग अनावर होतो. आणि इकडे जानकीसुद्धा विचारात पडते की असं मी काय केलं आहे की ज्यामुळे सारंगचे प्राण वाचले. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.